Uh, मला तर काय म्हणजे मला आनंदच आहे संजय दादा बरोबर पहिल्यांदा मी काम केलं आहे आणि अगेन आमची केमिस्ट्री व्हायला माझ्या व्याहींचं काम केलेलं आहे त्याच्यामुळे खूप मजा आली आम्हाला मी शुभांगीताई आणि संजय दादा मी शुभांगीताईबरोबर आधी म्हणाले तसं की मी सिरियलमध्ये काम केलेलं आहे पण संजयदादाबरोबर काम करणं आणि इतक्या अनुभवी माणसाबरोबर आणि संजय संजयदादानी नुसतं काम नाही केलं त्याच्याबरोबर खूप गोष्टी आम्हाला समजवल्या शिकवल्या तर त्या खूप आम्हाला मजा आली म्हणजे मला तर शुभांगीताई आणि संजय दादा सिनियर असले तरी कुठेही ती जाणीव नवू नाही त्यांनी करून दिली की बाबा आम्ही सिनियर आहोत तू लहान आहेस तर तू असं वाग तसं वाग मी थरली मजा केली आहे त्यांच्याबरोबर आणि खूप एक वेगळा अनुभव होता आ, मजा आली काम करताना कारण मी मला आठवत आहे मी खूप लहान त्यांना बघितलं होतं अगदीच <laughs> लहान मला वाटतं का <laughs> तिच्या शाळेत किंवा महाविद्यालयात असतील आणि दुसरं म्हणजे प्रचंड या एका शब्दात ज्यांचं वर्णन करता येईल ते आमचे निळूभाऊ फुले यांची मुलगी त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं दबाव होता कारण कुठे ना कुठेतरी संस्कारातून ते जर आलं असेल थोडं तर आपण त्यांच्यासमोर कसं काय उभं राहू कारण असंख्य चित्रपटातनं मी असं बघितलेलं आहे समोरच्या कलाकाराला असं करून त्यांनी खाऊन एक एक वाक्याला एक एक प्रतिक्रियेला पण मजा आली काम करताना आणि तिन्ही कुठेही हे जरा म्हातारे लोक आपल्याबरोबर तसं जाणवू दिलं नाही आणि तरुण मुलं ही नेहमीच आधीच्या पिढीपेक्षा हुशार असतात ते त्यांनी सिद्ध करून दिलं आणि खूप मजा आली खूप चित्रपट करताना मजा आली एका लहानशा मुलांनी एक स्वप्न बघितलं होतं मी त्याच्या पहिल्या दिवसापासून बरोबर होतो ते, हो ते स्वप्न साकार होताना बघणं याचा आनंद काही वेगळा असतो नाही मलाकडे फक्त भयंकर आवडतो आणि आ... अगदी खरं सांगायचं तर आ... स्त्रियांपेक्षा पुरुष हे जास्त चांगला स्वयंपाक करतात कारण जेव्हा हजारो लोकांचा स्वयंपाक करायचा असतो तेव्हा पुरुष स्वयंपाकी असतात आणि घरातल्या घरात असायचं तर बरेच वेळेला बायका स्वयंपाक करतात आमच्याकडे आम्ही दोघंही स्वयंपाक करतो दोघांनाहीकडे फक्त आवडतो आणि कडीपत्त्याची चव जी आहे ना ती दिसताना कळत नाही ती खाल्ल्यानंतर कळत नाही तसं चित्रपटाचं नाव बघून कळणार नाही चित्रपट जाऊन बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की कडीपत्त्याची गंमत काय जरी तो फुकट मिळत असला अजूनपर्यंत तरी तरी त्याची रुची वेगळीच असते त्याची गंमत वेगळीच असते चित्रपटाचं नाव खाण्याच्या पदार्थावर ना असणं हे थोडं गमतीधारक पण चित्रपटातले बहुसंख्य कलाकार हे कमी खाणं व्यायाम करणं कमी खाणं व्यायाम करणं यांनी आपल्या हो तब्येती टिकवतात तर तरी त्यांना खाण्याच्या पदार्थाचं नाव चित्रपटाला असेल तर काम करायला आवडतं याच्या अर्थ त्यांच्या मनामध्ये कुठेतरी हे खावं ते खावं ते खावा असतं प्रत्यक्ष खाऊन जरी नाही निदान नावाने तरी आपण त्याची मजा नाही म्हणून कदाचित लोक ते करत असतील आणि सर्वसामान्य लोकांना काय म्हणजे खाण्यासाठी जगता का जगण्यासाठी खातात याचं उत्तर जर आपण घेतली दहा हजार उत्तर घेतली तर पाच पाच हजार येतील पाच हजार खाण्यासाठी पाच हजार जगण्यासाठी खातात मला असं वाटतं अक्षयनी केलंय खऱ्या कडीपत्त्याचं कडपत्त्याच अक्षय म्हणजे <laughs> <पुला। laughs> दुवा साधणं दोन्ही कुटुंबातला आणि कडीपत्ता तो म्हणतो तसं की कडीपत्ताची काडी जास्त महत्वाची असते तसं मला असं वाटतं हा म्हणजे चव कोणामुळे आल्या सांगता येत नाही पण एकंदरीत चव सगळी चांगली झाली <laughs> आता मी सुद्धा तुम्ही म्हणता मारे मी बोलतो ते सुद्धा आता फुकटच आहे की मी कुठे पैसे घेते त्याच्यासाठी परंतु कडीपत्ता फुकट मिळण्याचं कारण असं असावं की बहुसंख्य लोकांना त्याची किंमत कळत नाही तो जेव्हा पदार्थातून वगळला जातो ना तेव्हा त्याची किंमत कळते आणि मला वाटतं हा चित्रपट आल्यानंतर आपण लोक बाजारात गेले तर म्हणतील नाही दोन रुपये तरी घ्या आपण कडिबत पैसे घ्या थँक्यू थँक्यू थँक्यू